सध्या लहान मुलांसोबतच तरुण आणि वयस्कर व्यक्ती मोबाईलच्या आहारी गेले आहेत. तरुण पिढी तासनतास मोबाईलमध्ये वेळ वाया घालवताना दिसतात. मोबाईल घेऊन दिला नाही तर मुले कोणते टोकाचे पाऊल उचलतील हे सांगता येत नाही. अशीच एक घटना नांदेड तालुक्यातील लिमगाव येथे घडली आहे. एका बारावी पास विद्यार्थ्याने वडिलांनी मोबाईल घेऊन न दिल्याच्या कारणावरून आत्महत्या केल्याची घटना घडली. संस्कार विजय कदम, वय वर्ष अठरा, या विद्यार्थ्याने वडिलांनी मोबाईल घेऊन दिला नाही म्हणून रागाच्या भरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना लिमगाव येथे घडली आहे. दरम्यान नांदेड जिल्ह्यातील लिमगाव येथील रहिवासी संस्कार कदम याने वडिलांकडे नवीन मोबाईल घेऊन देण्याचा आग्रह धरला होता, परंतु सध्या पैसे नसल्याने वडील विजय कदम यांनी नकार दिला. पैसे नाहीत म्हणल्याने रागाच्या भरात संस्कार अठ्ठावीस मे रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास शेतात गेला. शेतातील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन संस्कारने आत्महत्या केली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मृत संस्कारचे वडील विजय गुलाबराव कदम यांनी यांच्या फिर्यादीवरून लिमगाव ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. संस्कार हा नुकताच इयत्ता बारावीची परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाला होता. त्याच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे. पुढील तपास तेथील पोलीस अधिकारी मोरे हे करत आहेत. सध्या घरोघरी मुलांच्या हातात तासनतास मोबाईल असणे ही सामान्य बाब झाली आहे. लहान मुलं ही मोबाईलच्या आहारी गेले आहेत. त्यात तरुण आणि वयस्कर पण मागे नाहीत. मात्र लहान मुलांच्या मनावर त्याचे सर्वाधिक दुष्परिणाम पाहायला मिळतात. मोबाईलच्या अतिवापरामुळे लहान मुलं जिद्दी, रागीट बनत चालले असून त्यांच्यातला चिडचिडेपणा पण वाढत चालला आहे. अशा घटना टाळायच्या असेल तर लहान मुलं मोबाईलमध्ये काय बघतात, त्यांच्यावर त्यांच्या वर्तणुकीत काही बदल तर आला नाही ना, यावर आता पालकांची नजर असणे गरजेचे असल्याचे मत डॉक्टरांनी व्यक्त केलं. सध्या बरेच पालक कामाच्या तणावानंतर रिलॅक्स व्हावा म्हणून घरी मोबाईलमध्येच डोकावत असतात. ते बघून लहान मुलं पण तसेच करतात. त्यामुळे भविष्यातील धोक्यांना टाळायचं असेल तर बदलाची सुरुवात ही पालकांनी आपल्यापासूनच करावी लागणार आहे.